गव्याचा धुमाकूळ, शाहूवाडी शेतकऱ्यांची चिंता वाढली. शाहूवाडी वनविभाग यावर ठोस उपाययोजना कधी करणार? शाहूवाडी तालुक्याच्या उत्तर भागात गव्याच्या हल्ल्याचं सत्र सुरूच आहे. ऊसतोडणीचा हंगाम असल्यामुळे गव्याचा वावर वाढला आहे. गवे जंगलातून बाहेर येऊन शेतातल्या ऊस आणि मका पिकाचं मोठं नुकसान करत आहेत.
शित्तूर आणि शिराळाच्या मधोमध असलेल्या बांद्याचा माळ येथे शेतकरी भगवान पाटील यांच्या शेतातील ऊस तोडून ट्रॅक्टर रस्त्यावर आणत असताना गव्याने दुचाकीला धडक दिली. यात काही कामगार जखमी झाले. याच ठिकाणी एका महिन्यापूर्वी मयूर यादव नावाच्या युवकावर गव्याने हल्ला करून त्याला गंभीर जखमी केलं होतं. तुरुकवाडी ते उखळू या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या लोकांना गव्याचं दर्शन नेहमीच होतं. शित्तूर वारुण येथील साखरीचा गौंड येथे एक गवा शेतातच ठाण मांडून बसला आहे. गव्याचे कळप रोज जंगलातून खाली येऊन शेतात घुसून पिकांची नासधूस करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या लोकांनाही गव्याच्या हल्ल्याचा धोका आहे. शाहूवाडी वनविभाग यावर ठोस उपाययोजना कधी करणार असा प्रश्न नागरिक विचारत आहेत.
होणारे हल्ले अजूनही थांबायला मागत नाहीत, तरीही वन विभाग त्याकडे गांभीर्याने का लक्ष देत नाही ही एक शोकांतिका आहे.
गव्याच्या हल्ल्यात एखाद्या शेतकऱ्याचा किंवा माणसाचा जीव गेल्यास त्याला जबाबदार कोण असा संतप्त सवालही नागरिक करत आहेत.
मी रवी शेडगे, सरपंच शिराळे वारुंजे, सदस्य भगवान नामदेव पाटील व इतर गावकरी. काल आमच्या शिराळे वारूमध्ये विश्वास सहकारी साखर कारखान्याची ऊसतोड टोळी चालू असताना अचानक शेतकरी न भगवान नामदेव पाटील यांच्या शेतात ऊस तोडत असताना ऊस घेऊन ट्रॅक्टर वर वर येत असताना मोटरसायकलवर गव्यांनी अचानकपणे हल्ला केला. हल्ला केल्याच्या शेजारी मोटरसायकलच्या शेजारी उभा असताना ऊसतोड कामगार त्यांच्यासुद्धा गव्याने हल्ला केला. पण ह्याची दखल वन विभाग घेत नाही. अचानक आमच्या गावात ही दुसरी घटना झाल्या व.
गव्याच्या वाढत्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर वन विभागाने तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.